थोडीशी दया येऊ दे ना बाबा. एखादी हिरवळ पाठव ना माझ्या जीवनात. कशी पाठव? आंधळी पाठव, लंगडी पाठव, मुखी पाठव, बैरी पाठव. पोरगी असली म्हणजे माझं काम झालं. पण नाही, तशी दया नाही. तेव्हा तू काय असं मानायचं नाही. आता मी एक काम करतो, तुला 2 बकरे, 14 कोंबड्या आणि पिशील तेवढी दारू पाजतो देवा, पण एखादी हिरवळ पाठव ना बाबा. हा, ऐकलं का म्हणते? म्हणजे देवा हिरवळ पाठवलास का? कमाल आहे तुझी पण. अरे 25 वर्ष तुझी पूजा केली तर काही नाही, आणि कोंबडा बकरा दारूचं नाव घेतल्याबरोबर एकदम प्रसन्न नाही तर सन्नच होऊन गेलास. आता चल, तू पाठवलास तर पाहूनच टाकू. <laughs> बाई नमस्कार नमस्कार. या बसा बसा या. आपल्या कोण नाही इकडे या. कुणीकडे कोणतं काम आहे, कोणाशी काम आहे, किती काम आहे, काम आहे काम नाही लवकर
अहो, एकाच वेळी एक प्रश्न विचारणार आहे का? एकावर एक प्रश्न विचारताय तुम्ही.
हो, जरा घाई झाली नाही का? बरं बाई, मी तुम्हाला आता एक एक प्रश्न विचारतो आणि एक एक प्रश्नाचं नीट नीट उत्तर द्या, ठीक आहे? तर बाई, कुठं आलात तुम्ही? कोणतं काम आहे, कोणाशी काम आहे, किती काम आहे, कसं काम आहे, काम आहे का की काम नाही आहे का?
पुन्हा तेच. किती एका वेळी प्रश्न विचारणार?
आता कमाल करता बाई. अरे प्रश्न विचारताना 2 प्रश्नामध्ये मी किती गॅप ठेवली होती. आता तुम्ही चान्स घेतलात नाही त्या गोष्टीला मी काय करू? बरोबर सांगा, कोणतं काम आहे?
त्याचं काय आहे साहेब?
दुरून बोला, जवळ यायचं नाही. ब्रह्मचारी माणूस आहे मी, जवळ नाही यायचं. आई बाई जवळ आलेली मला खपत नाही. साहेब म्हणते, साहेबासारखा दिसतो का रे? दिसतच चाललं. बरोबर बरोबर. कोणता जॉब आहे?
ब्रह्मचारी ना?
अरे बापरे देवा, 440चा नाही तर 880चा पॉवर पाठवलास. तर पाठवलास तर सामान डबा. बरं सांगा बाई, सांगा कोणतं काम आहे आणि कोणाशी काम आहे?
माझं काम.
हा हा,
थांबा, घरात कोणी बाई माणूस आहे का ते बघून येते.
काम विचारलं बाईला तर घरात बाई माणूस आहे का नावान पाहुणे ते म्हणते. वरतून खोल्या खाल्या पाहते.
ओ बाई, ओ बाई, इकडे इकडे. नाही, मी तुम्हाला काम विचारलं तर तुम्ही विचारता घरी बाई माणूस आहे का नाही? नाही, घरी बाई माणूस आहे का नाही विचारता का नाही म्हणून म्हणतो. कोणतं काम आहे?
तुला तुझा
ए बाई, शिवनाच्या सांगून ठेवतो मी. काय केलं मी, काय केलं?
काय केलं का काय केलं? कोणतं काम आहे? हा?
मग म्हणून नको तर काय करू? असं घरी बाई माणूस सांगून विचारते माणसाला गैरसमज नाही का त्याचा? आता बरं झालं मी साधा सुद्धा माणूस आहे. हा बरं सांग, कोणतं काम आहे, कोणाकडे काम आहे?
तसं माझं काम जाऊ दे, सरळ सरळ सांगूनच टाकते.
हा हा, सांगा सांगा.
मी एक गरीब आहे, कामाच्या शोधात आली होती मी.
अरे कामाच्या शोधात? बाई कोणतं काम करतेस तू?
कोणतं बी तुम्ही सांगाल ते,
मी सांगन ते.
कोणतं बी काम.
कोणतं बी काम?
हो, मी स्वयंपाक घरातली म्हणते.
हा, घरातली का बाई, घरातली कामं करते? घरातली कोणती कामं करतेस म्हणतो मी.
मी स्वयंपाक घरातलीच कामं करते, बाहेरची नाही कामं करत.
असं? अच्छा अच्छा अच्छा, कोणती कोणती?
मी भांडी घासते, धुणं धुते, स्वयंपाक करते, फरशी पुसते, घरातली समधी कामं करते.
अच्छा अच्छा, हा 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 हा, समधी घरातली कामं करते. देवा बरं झालं कामवाली बाई पाठवला. नाही नाही बाई, काय माहितीये का, आम्हाला असल्या कामाची गरज होती, अशीच बाई पाहिजे होती कामाला. आमची खूप काम आहेत ना पडलेली, आणि म्हणून बाई तुम्ही काम काय काळजी अजिबात करायची नाही. काम तुम्हाला मिळालं असं समजा, कामच पाहिजे ना.
मिळालं
अरे मिळालं असं समजा. कारण विचार काय माहितीये का, आमची ताई आहेत ना, आमच्या ताईंचा माझ्यावर खूप विश्वास आहे आणि मी ज्याची शिफारस करतो ना त्याला कामावर ठेवतात म्हणजे ठेवतात.
का का हा बर. अगं बाया, खरंच आहे.
मग काय, काम मिळालं असं समजा. कारण तुमचा स्वभाव मला खूप आवडला. काय असं काय नाव काय माहिती तुमचं?
माझं नाव ना लैला.
मी मजनू, मी मजनू नाही आहे असं म्हणणार होतो मी.
हा
शामराव आहे, शामराव माझं नाव. कसं आहे, बरं आहे? नाही आता नाही, आता तर मग सरळ नाही सांगायचं का? गैरसमज होतो ना माणसाचा आता. बरं म्हणणार नका घेऊ, तरी पण काम मिळालं तर समजा, काही होऊन जाऊ, भेटतो तर समजा का. हा मावा साहेब, हा तुम्हाला भेटायला कोणतरी बाई सारखे आले आहेत, बाई आले आहेत, बाई तुम्हाला भेटतो म्हणतात.
कशाला आला असेल आता?
अरे काय नाही, काय नाही.
ही बाई कोण?
ही बाई
मी सांगते बाई, माझं नाव लैला.
अच्छा.
या घराच्या समोरून चालले होते, म्हणलं एवढा मोठा बंगला दिसतोय, एखादी कामवालीची गरज लागत असेल म्हणून कामासाठी आले होते बाई.
हो का?
हा.
थांबा, मी आमच्या श्यामला विचारते. कामवालीची गरज असेल तर मग तुम्हाला कळवते काय ते. काय रे श्याम? श्याम!
अरे काय नाही, काय नाही.
काही नाही ना? हे बघा बाई, आम्हाला कामवालीची काही गरज नाही.
तुम्हाला कामवालीची गरज नाही?
नाही.
जाते मी.
थांबा,
थांबा. दमला.
मी बोलते ना.
ताई बोलतात ना, थांबा म्हणतात ना, मग थांबायचं नाही का?
हे बघा बाई, तुमचा पत्ता आहे ना आमच्या श्यामकडे लिहून ठेवा, म्हणजे आम्हाला कधी कामवालीची गरज पडली तर आम्ही तुम्हाला बोलावून घेऊ.
पण मला लवकर कामावर बोलून घ्या.
हो नक्की. श्याम, यांचा पत्ता व्यवस्थित लिहून घेशील, कळलं?
जी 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 जी.
काय जीजी? काय जीजी?
यांचा पत्ता व्यवस्थित लिहून ठेवशील असं तुम्ही म्हणाल ना, मग जवळ सांगण्याची काय गरज आहे का? तुम्हाला माहित नाही का किती शिकले आम्ही?
किती शिकलायस?
चौथी नापास.
म्हणूनच म्हटलं यांचा पत्ता व्यवस्थित लिहून घे, कळलं? बाई, तुम्ही यांना पत्ता द्या.
पत्ता लिहून दे बाई, तो पत्ता लिहून देतो. अगं पण मी केलं, अगं पण मी काय केलं, केलं का आता काय? अगं पण रडतेस कशाला? हे बघ, उभी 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 रडू नको. उभी उभी. हा, रडतेस होतेस म्हणून तुला सांत्वना देत होतो थोडीशी.
बाई आले तर काय म्हणलं, कामवालीची गरज नाही.
हा
बाई यायच्या अगोदर म्हटलं कामवालीची गरज आहे.
नाही, त्याचं काय झालं माहिती आहे का? बघ, म्हणजे असं आहे की तू जेव्हा त्यांनी मला विचारलं तेव्हा तुझं आपलं असं असं सुरू होतं, त्याच्यामुळे भांबावून गेलो मी आणि कधी हो म्हणायचा कधी नाही म्हणालो काही कळलंच नाही. बघ बरं, काळजी करू नको. ताईनं सांगितलं ना की पत्ता लिहून दे म्हणून. आणि मी असं करतो, पत्ता लिहून राहतोस तुझा, काहीतरी निमित्त काढतो, पटकन तुला कामाला बोलावतो.
पटकन बोलावशील ना?
मग काय तिला पत्ता लिहून
हा, तर घ्या ना लिहून पत्ता.
पत्ता का लिहितो त्याने पेन दे ना.
का तुमच्याकडे नाही का पेन?
ठेवला आहे.